दुष्काळात बंधाऱ्याचे महत्त्व सिद्ध झाले, पृथ्वीराज पवार. सांगली येथील कृष्णा नदीवरील बंधाऱ्यावर आतषबाजीने यशपूर्तीचे दुसरे वर्ष साजरे. अभियांत्रिकीचा विशेष अभ्यास असलेल्या आणि सांगलीवर अतिप्रेम करणाऱ्या एका नेत्यांनी कृष्णा नदीवरील सांगली बंधारा पाडण्याचा निर्णय घेतला होता. त्या विरोधात सांगलीकर शड्डू ठोकून उभे राहिले आणि या संघर्षाला यश आले. त्याला दोन वर्ष पूर्ण झाले. यंदा दुष्काळी परिस्थितीत या बंधाऱ्याचे महत्त्व सिद्ध झाले, अशी भावना भाजप किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार यांनी मांडली. सांगली येथील कृष्णा नदीवर आज सायंकाळी बंधारा बचाव कृती समितीतर्फे यशस्वी आंदोलनाची दोन वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने जल्लोष करण्यात आला. पेढे वाटण्यात आले, आतषबाजी करण्यात आली. हा बंधारा दुरुस्त केल्याबद्दल पाटबंधारे विभागाचे आभार मानण्यात आले. उर्वरित कामे पावसाळ्यानंतर तातडीने पूर्ण करून बंधारा अधिक मजबूत करावा, असे आवाहन देखील या निमित्ताने करण्यात आले. यावेळी माजी नगरसेविका उर्मिला बेलवरकर, भाजप जिल्हा उपाध्यक्ष माधुरी वसगडेकर, स्नेहल जगताप, पूनम बारवडे, स्मिता बाटकर, विलास शिंदे, चंद्रकांत सूर्यवंशी, उदय मुळे, किशोर हेगडे, अमोल गवळी, महादेव शेडगे, निलेश हिंगमिरे, शुभम चव्हाण, वैभव शिंदे, विलास शिंदे, अमर माने, विशाल वरे, अमर चित्रे, अविनाश पाटील, उमेश पाटील, शिवाजी लोंढे, संदीप पावडे, बाळासाहेब कोळी, शुभम चव्हाण, रवींद्र वादवणे, सतीश पवार, चंद्रकांत सूर्यवंशी, सतीश जाधव, उमेश पाटील, विशाल पवार, रामचंद्र देशपांडे, सोहम चव्हाण, प्रथमेश मुळे, रितेश मोहिते आदी मान्यवर सहभागी झाले होते.